राष्ट्रीय अंतराळ दिन हा भारतातील एक महत्त्वाचा दिवस आहे, जो दरवर्षी ऑगस्ट तेवीस रोजी साजरा केला जातो. हा दिवस भारताच्या अंतराळ क्षेत्रातील ऐतिहासिक कामगिरीचा गौरव करण्यासाठी साजरा केला जातो. इतिहास आणि महत्त्व. चांद्रयान वजा तीन मोहीम. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी भारताच्या चांद्रयान वजा तीन चंद्रयान तीन मोहिमेने एक मोठा इतिहास रचला. या दिवशी विक्रम लँडर विक्रम लँडर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यशस्वीपणे उतरले. जागतिक विक्रम. या यशस्वी लँडिंगमुळे भारत चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरणारा जगातील पहिला आणि चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारा चौथा देश बनला. घोषणा. या ऐतिहासिक यशाचा गौरव करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी ऑगस्ट तेवीस हा दिवस राष्ट्रीय अंतराळ दिन म्हणून घोषित केला. उद्दिष्ट. हा दिवस साजरा करण्याचा मुख्य उद्देश देशातील तरुण पिढीमध्ये अंतराळ विज्ञान, संशोधन आणि तंत्रज्ञानाबद्दल आवड निर्माण करणे आणि त्यांना प्रेरणा देणे हा आहे. हा दिवस भारताच्या वैज्ञानिक प्रगती, आत्मनिर्भरता आणि अंतराळ क्षेत्रात जगाला नेतृत्व देण्याच्या क्षमतेचे प्रतीक आहे. राष्ट्रीय अंतराळ दिन ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हची थीम आहे आर्यभट्ट ते गगनयान, प्राचीन ज्ञानातून अनंत शक्यता. Aryabhata to Gaganyaan, Ancient Wisdom to Infinite Possibilities. He theme भारताच्या अंतराळ प्रवासाला समर्पित आहे, ज्यामध्ये प्राचीन भारतीय खगोलशास्त्रज्ञ आर्यभट्ट यांच्या ज्ञानापासून ते आधुनिक काळातील भारताच्या पहिल्या मानवी अंतराळ मोहिमेपर्यंत, म्हणजेच गगनयानपर्यंतचा प्रवास दर्शवला जातो. यातून हे स्पष्ट होते की भारताची अंतराळ क्षेत्रातील प्रगती ही केवळ आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित नसून शतकानुशतके चालत आलेल्या ज्ञानाच्या परंपरेचाही एक भाग आहे.